नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, राज्यात अतिवृष्टी आली होती आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं जवळजवळ एक्क्याण्णव हजार हेक्टरपर्यंत नुकसान झालेलं आहे. परंतु त्या नुकसान भरपाईचे पंचनामे अजून झालेले नाही. सरकार शेतकऱ्यांना अजून कोणत्याही प्रकारचे सरकारने नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिलेले नाही, घोषणा केलेली नाही. परंतु आता हे नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार का? सरकार याच्यावरती काही तोडगा काढणार का? आणि हे पैसे कशा प्रकारे शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कोणकोणत्या पिकांसाठी हे पैसे मिळणार आहेत, हे सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, यावर्षीच्या खरीप हंगामात जणू निसर्गानेही बळीराजावर वक्रदृष्टी टाकल्याची भावना हो निर्माण होत असून दुसऱ्यांदा झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांच्या नुकसानीत आणखीच भर पडली आहे. महाग मोल महागा मोलाचे खते बियाणे खरेदी करून जीवापाड जोपासलेली पिके पाण्याच्या हिश्श्या सरशी वाहून गेल्याने शेतकऱ्यांचा जीव तोळा तोळा होत आहे. पंचनामे उरकून शासन मदतीचा हातभार लावेल अशी बावडी आशा शेतकरी बाळगून आहेत. परंतु हिंगोली जिल्ह्यातील पिकाच्या नुकसानीचा आकडा एक्क्याण्णव हजार हेक्टरवर पोहोचला असून तो अजून वाढण्याची शक्यता आहे. सतरा ऑगस्ट रोजी जिल्ह्यात बावीस मंडळात अतिवृष्टी झाली. या संकटाने त्याचवेळी पिके भुईसपाट झाली होती. रानात उरलं सुरलं पीकही अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या अतिवृष्टीने वाहून नेलं. एक्क्याण्णव हजार हेक्टर बाधित. मित्रांनो, आठवडाभरापूर्वी झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. साधारणतः सव्वीस ऑगस्टपर्यंत प्रशासनाने साठ टक्के पंचनामे केले होते. त्यात पुन्हा एकदा अतिवृष्टीची भर पडली. सद्यस्थितीत एक्क्याण्णव हजार एकशे सव्वीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचे स्पष्ट होत आहे. नुकसानीचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. पंचनाम्यात अतिवृष्टीचे अडथळे. मित्रांनो, मागील वेळी झालेल्या अतिवृष्टीनंतर कृषी महसूल विभागाने पिकांचे पंचनामे सुरू केले. मात्र दोन दिवसांच्या या पावसाने त्यातही व्यत्यय आणला. आता पंचनाम्यांना गती द्यावी लागणार आहे. प्रशासनानेही त्या दृष्टीने निर्देश देण्याची गरज निर्माण झाली आहे. अतिवृष्टीचा फटका जिल्ह्यातील जवळपास सर्व शेतकऱ्यांना बसला आहे. मात्र आतापर्यंत केलेल्या पंचनाम्यातून पुढे आलेल्या माहितीनुसार ब्याण्णव हजार पाचशे दहा शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले आहे. यामध्ये हिंगोली तालुक्यातील बत्तीस हजार दोनशे, कळमनुरी एकतीस हजार तीनशे साठ, सेनगाव चौदा हजार आठशे, वसमत सात हजार नऊशे आणि औंढा नागनाथ तालुक्यातील सहा हजार दोनशे पन्नास शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. मागील अतिवृष्टी आणि अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट रोजी झालेल्या पावसाने या नुकसानीत आणखी भर पडणार आहे. जिल्ह्यात यावर पूर्वी अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे सुरू आहेत. अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट रोजी पुन्हा अतिवृष्टी झाल्याने पंचनाम्यांमध्ये अडथळे निर्माण झाले होते. त्यामुळे आता सुट्टीच्या दिवशीही पंचनामे काम सुरू राहणार आहे. वेळेत पंचनामे पूर्ण करण्याचा प्रयत्न प्रशासन करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता नुकसानीचे पैसे मिळणार तर आहेत की नाही हे माहीत नाही, परंतु पंचनामे देखील आता सुरू झालेले आहेत. नक्कीच अपेक्षा करूयात की या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांना मिळावेत आणि त्यांना एक मोठा दिलासा मिळावा. अपेक्षा करतो मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा इतर शेतकरी मित्रांना. धन्यवाद.